नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. आजचा माझा व्हिडिओ सर्वसामान्यांना सोपा करून मी सांगतो आहे, त्यामुळे सर्वसामान्यांकडे जी राजकीय माहिती असते किंवा नेते पैसे खातात, अधिकारी पैसे खातात असा जो त्यांचा आक्षेप किंवा आरोप असतो, पण त्यांना हे ठाऊक नसतं की पैसे खाण्याची नेमकी या नेत्यांची किंवा अधिकाऱ्यांची किंवा दलालांची किंवा प्रत्येकाची, थोडक्यात का तर सत्तेसभोवताली जे सारे जमले आहेत त्या साऱ्यांची जी पद्धत असते ती त्यांना ठाऊक नसते. एवढं फक्त त्यांना माहिती आहे. म्हणजे त्यांना माहिती आहे की माधुरी दीक्षित छान दिसते, पण माधुरी दीक्षित प्रत्यक्षात म्हातारी, ऑन स्क्रीन कशी काय सुंदर दिसते हे त्यांना नेमकं माहीत नसतं. तद्वत राजकीय सत्तेसभोवतालचे कसे पैसे मिळवतात, त्यात नेमके कोण चांगले, कोण वाईट, कोण अधिक वाईट हे सर्वसामान्यांना माहीत नसतं आणि तेच नेमकं मी इथे तुम्हाला सांगणार आहे, पुरावे देणार आहे. मित्रांनो, दोन हजार इसवी सन दोन हजार नंतर अचानक अत्यंत फॉर्ममध्ये असलेल्या युतीला, भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना युतीला सत्तेतून बाहेर पडावं लागलं. हे भारतीय जनता पक्षाला काहीसं अनपेक्षित होतं, धक्कादायक होतं. त्यावेळी मुंडे आणि महाजन यांचं वर्चस्व होतं आणि त्यांचा तो फार मोठा गेम, राजकीय गेम फेल गेला होता. दोन हजार नंतर तब्बल चौदा वर्ष जंग जंग पछाडून महायुतीला सत्तेत बसता आलं नाही. शरद पवार आणि काँग्रेसनं त्यांना या राज्यामध्ये तोंड वर काढू दिलं नाही. त्या दोघांनी आपल्याच हाती सत्ता ठेवली आणि भारतीय जनता पक्ष व महायुतीचं वाटोळं केलं. पण दोन हजार चौदाच्या आधी, बारा नंतर अचानक देवेंद्र युग सुरू झालं आणि देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी या दोघांमध्ये एक कमालीचं साम्य आहे. म्हणजे नरेंद्र मोदींना विचारमंथन करण्यासाठी शांत वेळ हवी असते. मग कधीतरी ते गुहेत बसलेले दिसतात, आपल्या बागेत शांतपणे बसून विचार करतात. फडणवीसांचं तसं नाही, ते आपल्याच घरातल्या सोफावर शांतपणे विचार करतात आणि पुढलं नेमकं प्लॅनिंग करतात. दोन हजार बारा नंतर सत्ता हाती घ्यायची आणि सोलो भारतीय जनता पक्ष, भारतीय जनता पक्षाच्या हाती एक हाती सत्ता घेण्याचं फडणवीसांनी ठरवलं होतं. दोन हजार चौदा साली ते मुख्यमंत्री झाले. त्यानंतर मधल्या दोन अडीच वर्षा काळामध्ये ते बाहेर होते, पण दबदबा त्यांचा त्या उद्धव ठाकरेंपेक्षा जास्त होता. सत्तेत उद्धव ठाकरे आणि महाआघाडी होती, पण शरद पवार उद्धव ठाकरेंपेक्षा त्यावेळी देखील फडणवीसांना अधिक महत्त्व होतं, त्यांचा दबदबा होता, धाक होता, दरारा होता. त्यानंतर अर्थातच त्यांनी एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री केलं, त्यानंतर स्वतः सत्तेत आले आणि आता त्यांचं पूर्णतः लक्ष भारतीय जनता पक्षाच्या हाती, एका हाती नेमकी आणि नेहमी सत्ता कशी राहील त्यावर केंद्रित त्यांनी केलेलं आहे. त्यातून त्यांनी उद्या एकनाथ शिंदे किंवा अजित पवार पद्धतीच्या समस्त नेत्यांना संघ विचारांमध्ये अडकवून घेतलं, त्यांना जर संघस्थानावर धाडलं त्या पद्धतीच्या नेत्यांमध्ये, म्हणजे ज्यांचा संघाशी दूरदूरपर्यंत संबंध नाही असे भाजपमधले बाहेरून आलेले नेते, कार्यकर्ते आणि त्याचवेळी महायुतीशी युती करणारे हे शिंदे किंवा अजितदादा पद्धतीचे नेते किंवा त्यांचे पक्ष, या साऱ्यांना मोठ्या खुबीनं ते संघ विचार त्यांच्या डोक्यात रुजवतील, त्यांच्या आचरणात आणतील. हा त्यांचा, मोदींचा आणि मोहन भागवतांचा थेट प्रयत्न आहे. यावेळी तो प्रयत्न बऱ्यापैकी यशस्वी झाला आहे. पुढे तो तुम्हाला पुढल्या काही वर्षामध्ये आपल्या या राज्या राज्यात एक हाती भारतीय जनता पक्षाच्या हाती सतत सत्ता ठेवण्यासाठी त्यांचा तो प्रयत्न असेल. आता आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, देवेंद्र फडणवीसांना सगळ्यात सर्वाधिक राग कशाचा तो तुम्हाला ठाऊक आहे?
तुम्हाला लिहून घ्या, त्यांना इतरांनी कुठल्या चुका केल्या, काय केल्या, कोणी कुठे काय करताय, कोण बायकांच्या प्रेमांमध्ये पडलाय, कोण पैसे खाताय, त्यांना रिझल्ट हवे असतात. पण फडणवीसांना त्यांच्या टाळक्यात आग तेव्हाच, मस्तकात आग केव्हा पोचते, जेव्हा एखादा अमुक एखाद्या कामासाठी ती दलाली करत असताना समोरच्या पार्टीला सांगतो की यातले पैसे फडणवीसांना पोहोचवायचे आहेत आणि तिथे फडणवीसांची सटकते. अत्यंत हा महत्त्वाचा मेसेज मी राज्याला देतो. ही चूक कधीही कोणीही करू नये की अमुक एखादं काम करून घेण्यासाठी यातले तमुक पैसे हे फडणवीसांना द्यावे लागणार आहेत. फडणवीस तो प्रकार दूर दूरपर्यंत करत नाहीत. इतर साऱ्या नेत्यांचा किंवा कुठल्याही नेत्यांचा त्यासाठी वापर केला तर ते सहज पचनी पडतं किंवा ते नेमकं सत्य असतं. म्हणजे अमुक एक काम करून घेताना तमुक एखाद्या माणसाला पैसे द्यायचे आहेत, या राज्यातल्या कुठल्याही इतर नेत्यांविषयी जर सांगितल्या गेलं तर ते नक्कीच सत्य असतं. पण फडणवीसांच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला वारंवार सांगत आलो आहे की फडणवीसांच्या नावानं पैसे कमावू नका. त्यांना त्याची तिडीक मस्तकात जाते आणि ते समोरच्याला तो किती जवळचा असला तरी उद्ध्वस्त करतात. आणि मित्रांनो, मी हा व्हिडिओ करत असताना ज्यांनी आजपर्यंत फडणवीसांचं नाव सांगून फडणवीसांना द्यावे लागतात हे सांगून गोंधळ घातला, पैसे घात खाल्ले, असे अजय विजय आणि आणखी एक दलालाकडे भल्या पहाटेपासून आयकर खात्याची फार मोठी धाड सुरू आहे. उद्या तीच धाड जर सहदेव पाटील, जो विखे पाटलांना ज्यांना बदनाम केलं, किंवा शैलेश कुटे किंवा या साऱ्यांचा बादशहा विवेक जाधव पद्धतीच्या अनेक दलालांवर शंभर टक्के पडणार आहे. पुण्यातला तो राका जो कालपर्यंत याच पद्धतीनं अधूनमधून फडणवीसांचं नाव वापरायचा, त्याला देखील सोडण्यात आलेलं नाही. त्याच्याकडे देखील भली मोठी धाड आयकर खात्यानं घातली. जे दूरदूरपर्यंत शक्य नाही, जे संस्कारात नाही, जे त्यांना आयुष्यात करायचं नाही, त्यातलं एखादं वाईट कुठलंही कृत्य जर फडणवीसांच्या नावानं जर खपवलं जात असेल तर फडणवीसांचा तुम्ही चांगला स्वभाव बघितला, त्यांच्यातली आक्रमकता, प्रसंगी हेच ते फडणवीस अगदी कुटुंब सदस्य जरी त्यांच्या नावानं उपयोग करून घेत असेल किंवा वीज खात्यातला एखादा मान्यवर त्यांच्या नावानं पैसे गोळा करत असेल तर फडणवीस सारे नाती, साऱ्या भावभावना बाजूला ठेवतात आणि समोरच्याला क्षणार्धात संपवून मोकळे होतात. त्यामुळे दलालांनो, हे कायम लक्षात ठेवा की या पद्धतीनं फडणवीसांना कधीही बदनाम करू नका. त्यांना पैसे नको आहेत, त्यांना फक्त राज्याचा विकास साधायचा आहे. जेव्हा केव्हा अमुक एखादा आमदार, कुठलाही पदाधिकारी, कुठलाही दलाल, व्यापारी, सत्तेसभोवतालचे मीडियावाले कुणी आले, फडणवीस अमुक एखाद्याचं काम होतंय म्हटल्यानंतर शक्यतो त्यात सकारात्मक भूमिका घेतात. याचा अर्थ त्यांना स्वतःला त्यात इंटरेस्ट आहे असा कोणीही जो काम करून घेतो त्यांनी दूरदूरपर्यंत अर्थ काढता कामा नये. कारण जे दलाल तुमचं काम करवून देतात आणि या पद्धतीचं नाव सांगून मोकळे होतात त्या दलालांचा तो वक्त फक्त चांगला असतो. फडणवीसांच्या तेव्हाच तो मस्तकात बसलेला असतो. कारण तुम्ही नेमकी आतून कोणती चड्डी घातली आहे हे त्या दलालांविषयी फडणवीसांना नेमकं तंतोतंत माहीत असतं. त्यांना फसवण्याचा, अंधारात ठेवण्याचा दूरदूरपर्यंत प्रयत्न करू नये असं मला वारंवार वाटतं. देवेंद्र फडणवीस त्यांच्याकडे असलेल्या निधीचा, सत्तेचा स्वतःसाठी फायदा करवून घेत नाहीत आणि इतर जर त्या निधीचा, त्या शासकीय निधीचा गैरव्यवहार करत असतील, अपव्यवहार करत असतील तर ते कोणालाही सोडत नाहीत. कदाचित पैसे खाणाऱ्याला आज छान वाटत असेल, पण उद्या त्याला प्रत्येक वाईट परिणामांना शंभर टक्के सामोरं जायचं आहे.
छोट्या छोट्या गोष्टीतून फडणवीसांना तुम्ही ऑब्झर्व करायचं असतं. तुम्हाला ते माहीत नाही, सर्वसामान्यांपर्यंत ते पोहोचत नाहीत, आमच्याकडे ती दररोज माहिती असते. तुम्हाला हे ठाऊक आहे की या दिवसामध्ये जे अतिवृष्टीमुळे आपत्तीग्रस्त आहेत त्या साऱ्यांना व्यवस्थित सहकार्य करण्यासाठी फडणवीसांनी राज्यातल्या लोकांना आर्थिक मदतीचं आवाहन केलं. फडणवीसांकडे चेक देणाऱ्यांची, आर्थिक मदत करणाऱ्यांची, डोनेशन देऊ इच्छिणाऱ्यांची रांग लागलेली आहे, जे न भूतो न भविष्यती घडलेलं आहे. प्रत्येकाला मनापासून वाटतं की माझा हा मुख्यमंत्री तो पैसा फक्त आणि फक्त जे संकटात सापडलेले आहेत त्यांनाच तो देणार आहे, त्यांच्यासाठीच वितरित करणार आहे, त्यांना उभं करणार आहे. आणि त्या विश्वासापोटी या राज्यातले असे कितीतरी जे थेट रांगेत उभे आहेत चेक द्यायला, मुख्यमंत्री सहायता निधीला मदत करण्यासाठी. हा तो विश्वास आहे जो विश्वास फडणवीसांना कधीही गमवायचा नाही. ते म्हणजे गडकरी नाहीत की पोराबाळांसाठी खूप काही कमावून ठेवायचं आहे. यांनी फक्त स्वप्न बघितली, पंतप्रधान होण्याचं स्वप्न फडणवीसांना प्रत्यक्षात उतरवायचं आहे. आज जी आयकर खात्याची रेड झाली, त्याआधी जी पुण्यात त्या राकाकडे रेड झाली, मित्रांनो फडणवीसांशी पंगा घेऊ नका, त्यांना बेवकूफ बनवू नका, उल्लू बनवू नका, त्यांना फसवू नका आणि त्यांच्या नावाचा गैरफायदा घेऊ नका, गैरउपयोग करू नका, त्यांचं नाव वाईट कामांसाठी वापरू नका. तूर्त तेवढंच मित्रांनो, नमस्कार.